आजच्या या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. अत्यंत गंभीर हा विषय आहे. विषय असा आहे की दिनांक 22 जानेवारी 2024ला बुद्धाच्या साकेत नगरीला दाबून निर्माण केलेल्या अयोध्येमध्ये जो काही मोठा कार्यक्रम झाला, RSS आणि BJP प्रणित तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला आपल्याच भिक्षू संघातील भंते राहुल बोधी महाथेरो मुंबई, भंते वीरत्न महाथेरो मुंबई आणि इतरही काही भिक्खूगण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. नक्कीच भिक्षू संघाकडून या सर्व भिक्खूंचा जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. भिक्षू संघाकडून सुद्धा आणि आपल्या बौद्ध समाजाकडून सुद्धा याविषयी दंडात्मक कारवाई व्हावी अशा प्रकारचा सूर आहे. जे जे भिक्षू सोशल मीडियावरती आहेत त्या सर्वांनाच माहिती आहे की सोशल मीडियावरती अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये भिक्षू संघाच्या विरोधामध्ये बोलल्या जात आहे. त्यामुळे आम्हीच पुढाकार घेऊन पूजनीय भंते विनयरक्षिता यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि पूजनीय भिक्षू संघाच्या पुढाकारात मार्गदर्शनामध्ये नक्कीच भंते राहुल बोधी, भंते विरत्न यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजाला आवाहन करतो की कृपया आपण भिक्षू संघावरची श्रद्धा बिलकुलही कमी करू नये. जे जे भिक्षू समाजाच्या
प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला ज्यांच्यावर फार मोठी जबाबदारी आहे, असे जबाबदार लोक जर भिक्षू संघाला कलंकित करण्याचा प्रयत्न करत असतील आणि बेजबाबदारपणाने वागत असतील, तर त्यांच्यावर अवश्य भिक्खू संघाने दंडात्मक कारवाई केली पाहिजे. हे असं चालत राहिलं तर भिक्खू संघाची ही गरिमा संपून जाईल आणि भिक्खू संघाचं महत्त्व जर कमी झालं तर बाबासाहेबांची ही, बुद्धांची ही जी चळवळ आहे ही कशी पुढे जाणार? ही फार एक विपरीत घटना घडलेली आहे. म्हणून भिक्खू संघाने आपली जबाबदारी ओळखून भिक्षू संघाचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
मी याही पूर्वी राहुल बोधीचा विरोध केला, आजही राहुल बोधीचा या व्हिडिओच्या द्वारा विरोध करतो, वीरत्न भंतेचा सुद्धा विरोध करतो आणि जे जे भिक्षू बाबासाहेबांच्या 22 प्रतिज्ञेच्या विरोधामध्ये जर काम करत असतील, मग तो कोणताही असो, तर तो बाबासाहेबांच्या चळवळीला, बाबासाहेबांच्या चळवळीचं खच्चीकरण करणार आहे. बौद्ध धर्माला तो कलंक.